नमस्कार दर्शकांनो, मी goodeveningcity CITYPlus तर्फे सर्व दर्शकांचे स्वागत करते. आज आपण बुलढाणा बस स्थानकावर आलेलो आहे. तर आपण आज महिला दिनानिमित्त एक सुंदरशा महिलेची एक मुलाखत घेणार आहोत. तर ताई नमस्कार. मी तुमचं आज महिला दिनाला निमित्त तुम्हाला शुभेच्छा देते.
नमस्ते.
तुमचं नाव?
माझं नाव योगिता संदीप पवार.
अच्छा.
आणि महिला दिनाच्या तुम्हाला बी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. ताई, तुम्ही आज कुठल्या डेपोवरून आल्या?
ड्युटी बुलढाणा ते बऱ्हाणपूर गेले होते, बऱ्हाणपूरहून बुलढाणा पुन्हा परत आले.
बापरे, आज किती वाजता निघाला होता तुम्ही ड्युटीला?
आज आमची टायर पंक्चर होतं, 2 तास लेट होतं, तरी आम्ही राईट गेलो म्हणा बऱ्हाणपूरपर्यंत आणि बऱ्हाणपूरहून वापस आलो बुलढाणा.
अच्छा. अच्छा. अच्छा, तुम्ही किती वर्षापासून या पदावर काम करताय?
मला 2011 पासून आहे मी, झाले 15 वर्ष आले.
अच्छा, आणि काम करत असताना तुमच्या मुला बाळ कशी आहे, कसे करतात?
एक मुलगा आहे मला पहिलीमध्ये. सकाळी मी त्याला म्हणजे सकाळी जेव्हा तो 6 वाजता उठते तेव्हा मी माझ्या आईच्या घरी नेऊन सोडते आणि मग मी इथं ड्युटीवर हजर असते, ज्या टायमिंगवर हजर असते आणि मग नंतर ती पुढची ड्युटी चालू करत असते समजा. हा,
अच्छा, तुमचे कौटुंबिक व्यवस्था कशी आहे, फॅमिली वगैरे तुमचे पत्नी?
आता ते म्हणजे थोडं ऍडजस्टमेंट करायला लागते. सकाळी उठा, आपला स्वयंपाक वगैरे करा, मुलाचा डब्बा भरून ठेवत असते, म्हणजे सर्व मुलाची तयारी करून ठेवायची. तो भारत शाळेमध्ये आईच्या घरी नेऊन सोडलं की मग तो माझ्या मम्मी त्याला ऑटोमध्ये बसवते आणि मग तो मी 5 वाजता त्याला घ्यायला जात असते. आणि
बघा दर्शकांनो, आज या महिलेची किती वाईट अवस्था आहे की त्यांना सगळी जीवाची घालमेल करून पारिवारिक व्यवस्था सांभाळून आणि त्या त्यांच्या ड्युटीवर कार्यतत्पर असतात. खरंच हॅट्स ऑफ अशा महिलेला. तर ताई, मी तुम्हाला आणखी एक विचारू शकते किंवा तुमची मुलं सांभाळून, ड्युटी सांभाळून तुम्ही सगळी ही व्यवस्था सांभाळताय, यामध्ये तुम्हाला कधी वाईट अनुभव आलाय का? जीवाची कधी हे वाटलंय का तुम्हाला, भीती वाटली आहे का?
नाही म्हणा, आमचे ड्रायव्हर वगैरे सर्व गाडी व्यवस्थित चालवतात. फक्त एखाद्या नाही तसं काय मेन म्हणजे पॅसेंजर भरपूर, मी एकच ड्युटी करते समजा, तर पॅसेंजर चांगले आहे. काही समजा काही अडचण आली तरी पॅसेंजर नेहमी मदत करतात.
हा, कधी काही कुठे अपघात वगैरे आलाय का असं?
हा, नाही, मला अजून तर काही 15 वर्ष आले माझ्या, म्हणजे काही आला नाही असा अपघातात काही आला नाही आणि येऊही नाही.
पण अशी भीती वाटली आहे का मनामध्ये?
नाही, भीती नाही वाटली आतापर्यंत. 15 वर्ष झाले असं माझ्या, म्हणजे 15 वर्ष माझे पूर्ण सेफ गेले, असं काही अपघात अजूनही झाला नाही आणि होऊही नाही.
चला, अभिनंदन ताई तुमचं. या 15 वर्षाच्या पूर्ण कार्यकाळामध्ये ताईला एकदाही अपघाताचा प्रसंग आला नाही. ताई अगदी इमान इतबारे त्यांच्या कार्य पूर्ण करत असतात. तर ताई, तुमच्या भावी आयुष्यात आम्ही शुभेच्छा देतो. तुम्ही असेच कार्यतत्पर आणि आणखी मोठे व्हावं. तुम्हाला परत एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. Ajay सह Vaishali Rajput, goodeveningcity, Buldhana.